तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हे काय, पशुधनामुळे ग्लोबल वॉर्मिंग, एक पशु 15 घरगुती सिलेंडर एवढे मिथेन बाहेर सोडतो. कार्बनपेक्षा मिथेन 28 पट जास्त कारणीभूत. एक नव्हे तर 100 रुपये पीक विम्याकरिता समितीची शिफारस, बनवेगिरीला आळा बसणार. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत बनावटगिरी टाळण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक करण्याची महत्त्वपूर्ण शिफारस राज्य समितीने केली. तसेच 1 रुपयात विमा देण्याऐवजी किमान 100 रुपये आकारावेत, जेणेकरून बनावट विमा उतरवण्यांवर तातडीने गुन्हे दाखल केल्यास या प्रकाराला आळा बसेल असे सुचवण्यात आले. सिंचन अनुदान चाळीसगावात 741 शेतकऱ्यांनाच लाभ. चाळीसगाव तालुक्यातील 1838 शेतकऱ्यांचे गेल्या 1.5 वर्षापासून ठिबक सिंचनाचे अनुदान रखडले. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले. तर पीक विम्याची रक्कम शासन जमा होईल, कृषी विभागाकडून शेताच्या बांधावर जाऊन पडताळणी. या कारणांमुळे होणार कारवाई. जर शेतात केळीची लागवड झालेली नसेल तरी पीक विमा काढला असेल किंवा दुसरं शेतात 1 हेक्टरवर केळीची लागवड व विमा मात्र 4 हेक्टरचा काढला असेल तरी कारवाई होईल. एका व्यक्तीच्या नावावर 4 हेक्टरपेक्षा अधिकचा विमा काढला तर विम्याचा अर्ज बाद केला जाणार आहे. पीक विमा घोटाळा 5,000 कोटींहून अधिक, आमदार सुरेश धस यांचा दावा. सहकार मंत्र्यांना चर्चेचे आव्हान, मुख्यमंत्र्यांनाही पत्र देणार. तागाच्या आधारभूत किमतीत 315 रुपयांची वाढ, अर्थसंकल्पापूर्वी मोदी सरकारची शेतकऱ्यांना मोठी भेट. भटका कुत्रा म्हशीला चावला, दूध पिणाऱ्या गावकऱ्यांनी रुग्णालयाचा मार्ग धरला, 15 जणांवर उपचार. एका म्हशीला कुत्र्याने चाव घेतला तेव्हा तिचे दूध पिणाऱ्यांनी इंजेक्शन घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. दूध पिणाऱ्यांना रेबीजचा धोका नसल्याचे आरोग्य विभागाचे म्हणणे. एसटीची 15% भाडेवाढ उद्यापासून, आजच्या बैठकीत भाडेवाढीवर होणार शिक्कामोर्तब. नागभीड विभागात 90 कोटींच्या धानाचे चुकारे थकवले, शेतकरी आर्थिक संकटात, चुकारे तात्काळ शासनाने देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पहिले आवर्तन 35 दिवस, उजनीचे रब्बी हंगामातील पिकांसाठी सोडलेले पाणी 10 फेब्रुवारीपर्यंत. शेतकऱ्यांवर लिंकिंगची सक्ती केल्यास थेट कारवाई होणार, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मुख्य खतांसोबत इतर कोणतेही दुय्यम उत्पादन विक्री होऊन लिंकिंगचा चुकीचा संदेश जाणार नाही याची खबरदारी घ्यावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. तेंदूपानाच्या प्रतिगोणी दरात 8.87 ते 8.97% वाढ, दरवाढीमुळे प्रति शेकडा मजुरीतही वाढ होणार. सोयाबीन पाठोपाठ तूरही घरात साठवून ठेवण्याची वेळ, सध्या प्रति क्विंटल 7,000चा भाव, 2 महिन्यांपूर्वी होता 11,000 रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील 645 गावात भेडसावणार पाणी टंचाई, 41.69 कोटींचा आराखडा मंजूर. पारनेर ते पाथर्डी शहरांसाठी टँकरची तरतूद.
सूक्ष्म सिंचन योजनेसाठी 253 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून केंद्र सरकार 60% हिस्सा तर राज्य सरकार 40% हिस्सा उचलतं आणि त्यातूनच शेतकऱ्यांना अनुदान निधी दिला जातो. त्यानुसार केंद्र सरकारने 152.30 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे, तर राज्य सरकारने समरूप एकूण 101.54 कोटी असे 253 कोटी 84 लाख निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. खतांच्या किमतीत 50 ते 350 रुपयांची वाढ. खतांची दरवाढ केल्याने बळीराजा धास्तावला, शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात अंबेजोगाई तालुक्यातील बागायत शेतकरी झाले आक्रमक. मुख्यमंत्र्यांना निवेदन देत पर्यायी मार्गाची मागणी. संत्रा फळगळतीसाठी 165 कोटींचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. संत्रा फळगळतीची दखल घेत राज्य शासनाकडून भरपाईपोटी 165 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच वर्ध्यातील आर्वी या शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. नाशिक जिल्ह्यात लाभार्थ्यांना 91 कोटी रुपये वितरित होणार. PM किसान सन्मान निधी योजनेत कुटुंबातील एकालाच लाभ मिळणार. निकषांमध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेणार नाही, मंत्री आदिती तटकरे यांचा लाभार्थी महिलांना दिलासा. जळगावमधील अनेक भागात पाणी टंचाई नसल्याने शिवारही हिरवेगार. जिल्ह्यातील सर्वच भागात यांचा टंचाई नाही. पूर्व भागात किंवा उत्तर पूर्व भागात टंचाई नसल्याने शिवारी हिरवेगार आहेत. जालना विभागात कांदा बीज देते उभारी. फळबागेनंतर शेतकऱ्यांचा कांदा बीज निर्मितीकडे कल. खडकवासलातून शेतीचे पाणी बंद. उन्हाळी आवर्तनाकडे शेतकऱ्यांच्या नजरा. धरण साखळीत 68.95% साठा. शंकरपट आयोजनासाठी प्रशासनाची परवानगी आवश्यक. पशुसंवर्धन विभागाच्या शर्यती नियमांबाबत सूचना. आयोजनाच्या नियमांबाबत जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी सूचना जारी केल्या. त्यानुसार बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यासाठी आयोजकांनी किमान 15 दिवस आधी विहित नमुन्यात अर्ज आवश्यक कागदपत्रांसह सादर करावा. नाशिक जिल्ह्यातील 5516 शेतकऱ्यांचा पीक विमा रद्द. कांदा लागवड न करताच विमा उतरवला. कृषी विभागाची माहिती. बनावटगिरी उघड. कोल्हापुरी चप्पलचा पाकिस्तानातही रुबाब. मागणीमध्ये पाकिस्तान जगात पाचव्या स्थानी. पारंपरिक बांधणीसह ट्रेंडी पायताणांनी ओलांडली सीमा. कृषी क्षेत्रात प्रचंड भ्रष्टाचार, मग चौकशी झालीच पाहिजे. सुप्रिया सुळेंची मोठी मागणी, सरकारलाही धारेवर धरले.
टोमॅटोचे दर घसरले, शेतकरी हताश. कवडीमोल भाव, उत्पादन आणि वाहतूक खर्चही निघेना. फुलंब्रीमध्ये कापसाला सरासरी 7381 ते 7431 रुपये क्विंटलला दर. गेल्या आठवड्यात 8413 क्विंटल आवक. शक्तीपीठमुळे कायमस्वरूपी होणारे आमचे नुकसान टाळावे, शेतकऱ्यांची मागणी. या प्रकरणात लक्ष घालून महामार्गामुळे आम्हा शेतकऱ्यांचे व आमच्यावर अवलंबून कुटुंबियांचे कायमस्वरूपी होणारे नुकसान टाळावे, शेतकऱ्यांची मागणी. अख्ख्या गावाचे सातबारे मिळेना. तुमीरकसा गावातील धक्कादायक प्रकार. सातबारासाठी शेतकऱ्यांनी झिजवले प्रशासकीय उंबरठे. फेब्रुवारी महिन्यात रेशनवर ज्वारी, अंत्योदय कार्डवर 8 तर प्राधान्य कार्डवर मानसी 1 रुपये किलो मिळणार. गावामध्ये असावी कृषी अवजारे बँक. शेतीला लागणारी यंत्रे तसेच अवजारे प्रत्येक शेतकऱ्यास विकत घेणे परवडण्यासारखे नाही. ही समस्या लक्षात घेऊन गावामध्ये शेतकरी गटाची कृषी अवजारांची बँक असेल तर विविध यंत्रे व अवजारे भाडेतत्वावर उपलब्ध होऊन शेतीची कामे वेळेत होण्यास मदत होईल. फुलकोबी वाहतुकीलाही महाग, 5ला 1 किलो. भाजीपाला उत्पादक शेतकरी सापडला संकटात. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, कुठल्याही प्रकारची विचारणा नाही. भंडारा गडचिरोली येथील शेतकऱ्यांची व्यथा. शेतकरी नेते 26 जानेवारी रोजी पंजाबमधील भाजप नेत्यांच्या घराला घेराव घालणार. 10वी हॉल तिकीट आता ऑनलाईन, विद्यार्थ्यांसाठी सुविधा. परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्या. 20 जानेवारीपासून ऑनलाईन हॉल तिकीट उपलब्ध. सोयाबीनचे भाव वाढण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नवीन वर्षातही भाव वाढत नसल्याने सोयाबीन घरात. सांगली जिल्ह्यात रब्बी पीक कर्ज वितरण संथ गतीने, डिसेंबर अखेर 11% वाटप. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीजमध्ये राज्यात ओलांडला लाखाचा टप्पा. 1,00,700 घरांवर बसवले सौर ऊर्जा प्रकल्प. धान उत्पादकांचे 416 कोटींचे चुकारे रखडले, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. धान उत्पादक शेतकऱ्यांचे 416 कोटी रुपयांचे चुकारे अद्यापही अडकून पडलेले आहेत आणि या विलंबामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली असून त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. केळींच्या दरात डझनामागे 20 रुपयांची घसरण. थंडी वाढल्याने ग्राहकांची जवार व देशी खरेदीकडे पाठ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.